हॅलो फ्रेंड्स, पाहूयात पुढील भाग. आपल्याला ऑफिसला जावं लागेल. तिकडे इंटरनेट स्पीड फास्ट आहे. पूजा बोलतच रूममध्ये जाते. सनी जॉनला थोडक्यात सगळं सांगतो आणि मीराला घेऊन ये. सर, मी आत्ताच खूप ओरडलोय, त्यावर ती रडलीसुद्धा आणि आता असं सांगायचं म्हणजे तिच्या पाया पडल्याशिवाय यायला तयार होणार नाही. जॉन. जॉन, अडला हरी गाढवाचे पाय धरी. सो कन्व्हिन्स कर, घेऊन ये. सनी फोन ठेवतो, मागे वळतो तर पूजा रागाने बघत असते. परत आत जाऊन तिच्या लॉकरमधून हार्ड डिस्क लागणारे पेनड्राईव्ह घेते. सनी मागे राहून, तू लॉकरमध्ये असलं ठेवते का? असलंच आता उपयोगाला आहे. पूजा बोलून बाहेर घेऊन येते. सनी तिची बॅग घेतो, दोघे जायला निघतात. तसं हॉलमध्ये आत्या, एवढ्या रात्री कुठे चाललायत? आत्या, काम आहे, रात्री उशिरा येऊ. सनी, अरे पण जेवण तर करून जा. मोठी आई. पूजा खाली येत असते. नाही नको आई, आम्ही बाहेर खाऊ. सनी. पूजा पण सनीच्या मागे निघून जाते. हे दोघे कुठे गेले? आत्या काकांना. काम आहे, बाहेर गेलेत काका. पूजा ओढणी सावरतच गाडीत जाऊन बसली आणि लॅपटॉप चालू करून तिथेच काम चालू केलं. किती वेळ लागेल? सनी, ईमेल आणि व्हॉट्सॲपवर डिलीट लगेच करता येईल, पण लॅपटॉप आणि मोबाईलमधून जरा वेळ लागेल. पूजा, ओके. जॉन मीराला घेऊन येत असेल, तुला मदत होईल. सनी, हां, ते बरं केलं, तिच्याकडे व्हायरस आहे, आपण मेल क्रॅश करू शकतो. ते जाऊ दे, तुम्ही हॉटस्पॉट चालू करा. पूजा हॉटस्पॉट चालू करून, पासवर्ड सांगू का? सनी, गरज नाही, माझ्याकडे पासवर्ड आहे. पूजा. सनी, माझे सगळेच पासवर्ड घेऊन बसली की काय? थोड्याच वेळात दोघे पार्किंगमध्ये पोहोचतात. वॉचमन वाटच बघत होता. पूजा लिफ्टमध्ये पण लॅपटॉप बघतच, मला भूक लागलीये, काहीतरी ऑर्डर करा. सनीच्या केबिनमध्ये जात, काय ऑर्डर करू? सनी लॅपटॉपमध्ये बघतच, पिझ्झा, समोसे आणि कोल्ड्रिंक्स. आणि हो, हे सगळे दोन दोन. मीराने पण काही खाल्लं नसेल. जॉन दादा आणि तुम्हाला बघा काय हवंय. पूजा लॅपटॉपमधून डोकं बाहेर न काढता. तेवढ्यात पाठोपाठ मीरा आणि जॉनसुद्धा केबिनमध्ये येतात. सनी त्याच्या चेअरवर जाऊन बसतो आणि जॉन त्याच्या समोरच्या. तर मीरा आणि पूजा सोफ्यावर बसून काम करत असतात. दोघी सराईतपणे लॅपटॉपवर काम करत असतात. पार्सल येतं. जॉन खाली जाऊन घेऊन येतो. दोघी तो मेसेज आणि ईमेल लिंक कोणत्या फोन आणि लॅपटॉपवरून आलाय त्याचा I P address शोधत होत्या. पूजा पिझ्झा खातच, तुम्ही पण खा ना. त्या दोघांना, नको, आमच्यासाठी दुसरं मागवलंय. सनी, ओके. पूजा खांदे उडवत, काही होतंय का? नाही. सनी, हं. ईमेल आणि व्हॉट्सॲपमधून लिंक डिलीट झालीये. आता अकाउंट क्रश करायचं आहे. मीरा. मीरा, रॉकीला फोन लावू का? सिस्टीम क्रॅश करायचा व्हायरस त्याच्याकडे भेटेल. पूजा, हो, कर कॉल. मीरा. जॉन आणि सनी दोघे एकमेकांकडे बघतात. पुढे दोन तासात म्हणजे अकरापर्यंत जवळपास सगळंच दोघी काम करतात. झालं. मीरा लॅपटॉप खाली ठेवत, खरंच म्हणजे आता काही प्रॉब्लेम नाही ना? सनी, हा म्हणजे आता फक्त लॅपटॉपमध्ये व्हायरस सोडायचा आहे. पण रॉकी फोन उचलतच नाही. उचलेल तेव्हाच होईल.
पूजा: त्याला कंटिन्यू ट्राय कर, उचलेल तो. तोपर्यंत तू त्या सिस्टीमचा एक्सेस ॲक्सेस तुझ्याकडे पाठव. डिस्ट्रॅक्ट करता येईल. मीरा: बाकीचं बघते मी, तू जा हॉस्टेलला. म्हणतच टाईम बघते तर अकरा वाजून गेलेले असतात. तुम्ही आमच्या घरी जाऊन झोपा. पूजा: नाही, नको. मीरा: ती माझ्यासोबत येईल. जॉन सनीकडे बघतच, नाही नको, तुम्ही आमच्याच घरी जा. पूजा जॉन सनीकडे बघतो. मीरा: तुला जॉनकडे राहायला काही problem? Sunny: No sir. Meera. Pooja: Okay, व्यवस्थित जा. सनी. दोघे त्यांचं सगळं आवरून निघून जातात. हो, त्या दोघांना आपल्या घरी पाठवलं नाही का? पूजा: ते मॅच्युअर आहेत. तू जास्त डोकं लावू नको. काम कर. सनी. पूजा सोफ्यावर पाय पसरून लॅपटॉप बघत असते. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. लगेच लॅपटॉप हातात घेत फोन उचलून स्पीकरवर टाकते. समोरून हॅलो बेबी. पूजा सनीकडे बघते तर सनी रागाने बघत असतो. शटअप, काम आहे म्हणून फोन केलाय. पूजा रागवतच, I know बाबा. तू काम असल्याशिवाय मला फोन लावत नाही. I need virus. Pooja: Okay, कुठे ड्रॉप करू? Rocky. Shri I P address देते, तिकडे टाक. पूजा: ओके, टाकतो. पण माझ्या गर्लफ्रेंडचा बर्थडे जवळ येतोय. आधी काम कर, उद्या समोर भेटून पैसे देते, बस का? पूजा: ओके ओके, चिडू नकोस. करतोय करतोय. रॉकी: हं. पूजा याच्या दहा मिनिटात काम होतं. आता साडे अकरा वाजले होते. सगळं काम होतं. त्या मोबाईल लॅपटॉपला व्हायरस लागला होता. तर इकडे पूजा लॅपटॉप खाली ठेवून सगळं आवरते. झालं काम, चला निघू. पूजा: नक्की झालं का? सनी: एवढं करून पण अजून माझ्यावरच डाऊट? पूजा: नाही गं, कन्फर्म करत होतो. सनी तिची बॅग घेतो. पूजा स्टिकने केस वर बांधते. ओढणी सावरतच कोल्ड्रिंक can घेऊन निघते. एवढ्या रात्री ऑफिसची शांतता, त्यात पूजाच्या पैंजणचा आवाज. किती भयानक वाटतं ना? पूजा: त्यात तुझं ते पैंजण वाजतात. सनी: मला उद्या पंधरा हजार द्या. पूजा: का? सनी: का म्हणजे? तुमचं एवढं काम केलं त्याचे. मग? पूजा: तू महिन्यातून ऑफिसला किती दिवस येते ते सांग. त्यात सॅलरी तर पूर्ण घेते. मग मी आता कशाला देऊ? सनी: किती कंजूस आहे. एवढ्या उशिरा इकडे घेऊन आलात. ते काही नाही, मला पंधरा हजार पाहिजे आणि उद्या येणार मी. पूजा: यामध्ये फक्त हाफ डे भेटेल. सनी लिफ्टकडे लिफ्टमध्ये येत, तुमचं माझ्यावर प्रेमच नाही. पूजा: प्रेम तर भरपूर आहे, दाखवू का? डोळे मिचकावत, पण तुझ्या प्रेमात मी एवढा पण आंधळा झालो नाही, त्यामुळे व्यवहार मला कळतो. सनी. लिफ्ट थांबते. दोघे बाहेर येतात. पूजा मागे होऊन सनीचं वॉलेट काढून घेते आणि त्यातले सगळेच पैसे काढून घेते. पूजा: जसं आहे तसं पॉकेट दे. सनी हात पुढे करत, नो, हे पैसे माझे झाले. पैसे मोजून पूजा घेते, वॉलेट सनीकडे फेकते. यार पूजा, तू पॉकेट पूर्ण रिकामं केलं. सनी वैतागत. हो मग, असंही मला यात फक्त तीन हजार एक्स्ट्रा भेटलेत, सो मी काही देणार नाही. पटकन सनीकडून बॅग घेत त्यात टाकते. ऐकत नाहीस, हट्टी झालीये. सनी. पूजा पाऊट करून फ्लाईंग फ्लाईंग किस किस देते. मी तुला अकाउंटवर ट्रान्सफर करतो, ते दे. सनी. नको, उद्या मला लागायचे आहेत. उद्या रॉकी आणि मीराला द्यायचे आहेत, त्यांनी मदत केलीये. पूजा. सनी नाही मान हलवत गाडीत जाऊन बसतो. दोघेही निघतात. घरी पोहोचेपर्यंत उशीर झाला होता. तेवढ्यात पूजा पण झोपून गेली होती. सनी बॅग घेतो, पूजाला उठवत असतो. पण नेहमीप्रमाणे ती काही उठत नाही. झोपेतच दोन्ही हात पुढे करते. मला उचलून घ्या, कंटाळा आलाय, आज काम खूप केलं. पूजा. सनी तिला उचलून घेत आत जातो तर आई नुकतंच किचनमधून पाणी घेऊन बाहेर आली होती. त्या दोघांना बघून आई हसतात. सनी लाजूनच पूजाला खाली उतरवणार तर अरे झोपली ना, वर घेऊन जा आणि तुम्ही खाल्लं नसेल तर जेवण करून जा. जेवण गरम करू? आई. नको आई, आम्ही बाहेर खाल्लंय. तू झोप. पप्पा झोपले का? सनी. हो झोपलेत. आई. सनी पूजाला वर घेऊन जातो आणि बेडवर झोपवतो. व्यवस्थित ब्लँकेट घालतो. स्वतः फ्रेश होऊन तिच्याजवळ जाऊन झोपतो. बेबी. सनी तिला गालावर थोपटत उठवत असतो. थोडे डोळे उघडून परत झोपते. बच्चा I love you. बोलतच तिला जवळ घेतो. I love you too. Pooja झोपेत बोलतच बिलगते. सनी आश्चर्याने seriously baby, do you love me? तिला थोपटून उठवत असतो. ती खरंच जागी होते. काय चाललंय, का उठवताय, मला झोपू द्या ना. एकतर तुम्हाला झोप लागत नाही म्हणून मला पण झोपू द्यायचं नाही का? पूजा चिडतच सनीला पाठ करून झोपते. सनीला दोन मिनिटं काहीच कळत नाही. जाऊ दे म्हणून झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा सनीसोबतच ब्रेकफास्ट करायला खाली येते. ही काय पद्धत झाली का? लवकर उठायचं असतं माहीत नाही का? आत्या रात्री उशिरा आले होते. आई. सनी, तू काल तिला कशासाठी रागवत होतास? मोठी आई. सनी पूजाकडे एक नजर बघतो. काही नाही, ते असंच. पूजा. सुद्धा तू म्हणत होतीस ना क्लासला का क्लासची काय गरज, तिच्यामुळे काम झालं बघ. पूजा. तू क्लास कर गं, कोण काही बोलणार नाही. आजी. आत्या. पूजा जरा उशिरा ऑफिसमध्ये जाते तर सनीला भेटूनच तिच्या कामाला जाते. नंतर दिवसभरात एकदाही खाली आली नव्हती. नंतर रात्रीसुद्धा लॅपटॉप आणि बुक्स घेऊन बसली होती. कधी नव्हे ते बुक्स घेऊन बसली बघून गॅलरीतून बाहेर बघत आज दिवस कोणीकडे झाला? पूजा स्टडी करते? सनी त्याचा लॅपटॉप घेऊन सोफ्यावर तिच्या बाजूला बसत. हां, कधी कधी करावं लागतं. पूजा. पूजा बसली म्हणून सनीसुद्धा उशिरापर्यंत काम करत बसतो. पुढे दोन दिवस कंटिन्यू स्टडी करत असते.
सकाळी आवरून झाल्यावर सनी त्याची फाईल चेक करून बॅगमध्ये ठेवत, अहो इकडे या ना. पूजा तिचं आवरून झाल्यावर, काय झालं बोल ना. सनी तुमचं झालं असेल तर इकडे या समोर. पूजा बोल. सनी बॅग आवरून तिच्यासमोर उभं राहत, मला गुड लक विश करा ना. पूजा जवळ जात, माझं गुड लक कायम तुझ्यासोबत आहे, तरीही बेस्ट ऑफ लक. बोलून हलकेच कपाळावर ओठ टेकवतो. दोघे ऑफिसला येतात. सनी त्याचं काम करायला येतो. दुपारी आनंदानेच सनीच्या कॅबिनमध्ये येते आणि डोअर लॉक करते. सनी कॉलवर बोलत असतो तसंच ती जवळ येऊन सनीला इशाऱ्यात उभं राहायला सांगते. सनी उभा राहतो तसं पूजा हग करते. सनीसुद्धा एका हाताने जवळ घेत लवकर कॉल संपवतो. आज जास्त खुश दिसतीये. सनी. पूजा मिठीतून बाहेर येत, हो एक गुड न्यूज आहे. पूजा काय? अजून तरी आपण काहीच केलं नाही तरीही. सनी. पूजा त्याच्या दंडावर फटका मारत, काही काय बोलताय? गुड न्यूज म्हणजे मी इंटरव्ह्यू क्रॅक केली. कुठे इंटरव्ह्यू दिला? सनी आपल्याच कंपनीत. आमची इंटर्नशिप संपली ना म्हणून. पूजा ओ मग आधी सांगायचं ना. सनी म्हणजे तुम्ही एक्झाम सोपी गेली असती का? पूजा नाही, अजून अवघड केली असती. मला पण कळायला नको का तू किती कॅपेबल आहेस? मी स्वतः इंटरव्ह्यूला समोर बसवलं असतं. सनी मग बरं झालं तुम्हाला सांगितलं नाही. पूजा मग आज खुश? सनी हो खूप. सनीच्या गालावर ओठ टेकवत, आज आपण बाहेर जायचं? पूजा सॉरी. सनी बोलतच असतो की असू दे, नका सांगू तुमचं काम, मी माझ्या फ्रेंड्सना घेऊन जाते. बाकी घरी कोणीच विचारलं तर तुमच्यासोबत आहे म्हणून सांगा. पूजा. तेवढ्यात लँडलाईन वाजतो. ओके पाठवून दे. सनी. पूजा लॉक उघड. सनी त्याच्या चेअरवर बसत. पूजा लॉक उघडते तर एक मध्यमवर्गीय लेडीज आत येते. पूजा इशाऱ्यातच सनीला जाऊ का म्हणून विचारते तर या मिसेस पटेल बसा ना. सनी पूजा इकडे ये. पूजा जवळ जाऊन उभी राहते. सनी दोघींची ओळख करून देतो. पूजा नमस्कार करते. पूजा मनातूनच यांचा चेहरा कोणासोबत तरी होता आठवत. पूजा ही टीनाची मॉम. सनी तिचा कन्फ्युज्ड चेहरा बघत, म्हणजे राकेश सरांची आई? नमस्कार करते आंटी म्हणून लगेच पाया पडते. अगं हो हो बस इथे. जवळ बोलून शेजारी बसवून घेतात. थोडा वेळ बोलतात. त्या खूप छान बोलत होत्या, जसं की खूप जुनी ओळख आहे. नंतर सनीसोबत कामाबद्दल बोलतात. अरे पूजाला घेऊन घरी ये ना. मिसेस पटेल येऊ आम्ही. सनी. मॉम निघून जाते. पूजा जवळ येत, मी जाऊ ना फ्रेंडसोबत? हं, जा. सनी. दोन तीन दिवसांनी दिवाळी चालू होणार होती म्हणून मोठी आई आई फराळ बनवून घेत होत्या. पूजासुद्धा आवर्जून लक्ष देऊन काम करत होती. संध्याकाळी सनी आणि विहान आज जरा लवकरच येतात तर पूजा प्लेटमध्ये चकली घेऊन आली होती आणि सगळ्यांना टेस्ट करायला लावत होती.
सगळे गेम खेळत होते म्हणून स्वतः खाऊ घालत होती. वहिनी एक नंबर. करण, एवढा पण लाड करू नको. आजी, असू दे आजी, तुम्ही पण करा आणि सांगा कशी झालीये. मी मम्मीची रेसिपी सांगून बनवून घेतली. पूजा आजीला खाऊ घालत. वहिनी मला पण विहान येत. पूजा सगळ्यांना खाऊ घालते. शेवटी सनीकडे जाते, पण सनीला खाऊ घालणार तर तेवढ्यात आत्या अनारसेची प्लेट घेऊन येतात. आली भाईची फेवरेट डिश. करण. सनीही लगेच खातो. आत्या दरवेळेसप्रमाणे परफेक्ट. बरं मी फ्रेश होऊन आलो. सनी निघतो. पूजा नाराज होते. नंतर काहीतरी आठवतं. सनी पूजाकडे जाऊन समोर उभा राहतो. मला नाही खाऊ घालणार? सनी. पूजा लगेच आनंदाने खाऊ घालते. छान केलीये. बोलून लगेच वर निघून जातो. दोन दिवसांनी दिवाळी चालू होणार होती. संध्याकाळी सनी घरी आला होता. इरा आणि आजी हॉलमध्ये बसल्या होत्या ते बघून पूजा रूममध्ये असेल विचार करून वर जातो तर तिथे पण नसते. खाली आवरूनच येतो. पूजा कुठे आहे? फोन पण उचलत नाही. सनी, वहिनी आउट हाऊसमध्ये आहे. ते आई आत्यासोबत फराळ आणि गिफ्टचं बघते. इरा, ओ. विचार करतच, आजी मी आज फ्रेंडसोबत बाहेर चाललोय, डिनर करून येईन. बोलतच असतो. सगळ्या लेडीज घरात येताना दिसतात तर पूजा फोनवर बोलतच असते. आई आणि मोठी आई आजीजवळ जाऊन बसतात तर आत्या जरा चिडतच, सनी तुझ्या बायकोला समजाव, कोणाशी पण कसं बोलू शकते. काय झालं? सनी, कुकसोबत गप्पा मारत होती. हे आपल्या स्टेटसला शोभतं का? आत्या, बरं मी सांगतो. सनी. आत्या रूममध्ये निघून जातात. पूजा फोनवर बोलतच जवळ जाते. जवळ येते आणि सनीकडे फोन देते. मम्मीला तुमच्याशी बोलायचं आहे. सनी फोन उचलून, बोला ना आई. पूजाची पहिली दिवाळी, मग इकडे कधी येताय विचारायचं होतं. तुम्हाला वेळ नसेल तर दादाला घ्यायला पाठवते. मम्मी, मी आईला विचारून सांगतो, नाहीतर तुम्हीच आईशी बोला. सनी पटकन आईकडे फोन देतो. सनी इशाऱ्यातच तिला नाही पाठवणार म्हणतो तर पूजा बारीक डोळे करून रागाने सनीकडे बघत असते. मनातच सगळं तर स्वतःच्या मर्जीने करतात, मला गावी पाठवायचं म्हणजे लगेच आईला विचारून सांगतो. आई बोलून ठेवतात. काय म्हणाली मम्मी? पूजा, तेच दिवाळीला कधी पाठवताय? मी बोलले आमच्या घरची लक्ष्मी दिवाळी करून येईल आणि ते तुमच्याशी घराची वास्तुशांती आहे ना, मग तेव्हा आठ दिवस पाठवून द्या बोललेत. आई, हां तसंच करते, मम्मीला मदत पण होईल. पूजा, सनी कुठे चाललाय का? मोठी आई, हां ते फ्रेंडसोबत डिनरला जातोय. सनी, अरे पूजाला पण कधीतरी घेऊन जा. आजी, नंतर घेऊन जाईन, यावेळेस आम्ही फक्त बॉईज आहे. सनी, वहिनी काहीतरी मागत जा, दादाला हट्ट केला तरच देतो, नाहीतर विसरून जातो. इरा कानात. पूजा हसते आणि सनीकडे बघून, आमच्या सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणून देता का? मला उशीर होईल, तेवढ्यात तुम्ही झोपून जाल. सनी, मग वहिनी आपण सगळे जाऊ, आपला लाँग ड्राईव्ह पण होईल. इरा, हो चालेल. पूजा, आम्ही तर कंटाळून गेलोय. तुम्ही जाऊन या. सनी फ्रेंड्सकडे जातो. इरा लगेच विहान, करण, राजला बोलवते आणि ते सगळे जेवण करून आईस्क्रीम खायला जातात. थोडा वर थांबून मजा मस्ती चालू असते. उशीर झालेला असतो. सगळे आपली कॉलेजची मजा सांगत असतात. तर नंतर सगळे एकसुरात गाणी म्हणायला सुरू. रोडवर वर्दळ कमी असते तर हे सगळे गाडीवर बसून आईस्क्रीम खात चालू असतात. थंडीची मजा करत असतात. सनी त्याच रस्त्याने रिटर्न येत असतो तर हे सगळे असे बघून गाडी थांबवतो. तर सनीला बघून सगळे शांत होतात. पटपट गाडीवरून उतरतात. सनी सगळ्यांकडे एक कटाक्ष टाकतो. विहान, तू या सगळ्यांपेक्षा मोठा आहेस तरी असं वागणं शोभतं का? विहान खाली मान घालतो. पूजा, तुला कळत नाही का? सनी रागात. कोण काहीच बोलत नाही. इरा, पूजा गाडीत बसा, बाकी तुम्ही गाडी घेऊन या. सनी, पूजा, इरा पुढे जाऊन एकमेकींकडे बघून हसतात आणि गाडीत जाऊन बसतात. सनी त्यांना अजून रागावतो आणि गाडीत येऊन दोघी शांत बसतात. सगळे थोड्या वेळात घरी पोहोचतात आणि झोपी जातात. आजपासून दिवाळी चालू होणारच होती. त्यामुळे पूजा पहाटे लवकर उठून तिचं आवरून खाली येते. सगळ्या लेडीज खाली आलेल्या असतात. पूजा स्वतः रांगोळी काढायला जाते. पूजा, तुझं झालं असेल तर सनीला उठव. मोठी आई. पूजा वर निघून येते. सनी नुकताच उठलेला होता. बरं झालं उठलाय. चला लवकर टी शर्ट काढा. पूजा, आज सकाळीच मूडमध्ये? सनी, काही पण तुमचं. तुम्हाला तेलाने मालिश करायची आहे. नंतर उटणं लावायचं आहे. पूजा, ओ. सनी. पूजा बेडवरच आवरून चेंजिंग रूममध्ये येते तर सनी टी शर्ट काढून आरशात स्वतःचे बायसेप्स बघत असतो. पूजा जरा लाजतच, एवढ्या वेळेस शर्टलेस बघितलं तरी नवीनच वाटायचं. त्यात आज उघड्या अंगाला हात लावायचा म्हणजे लाजून लाजणंच आहे वाटतं. सनी काउचवर जाऊन बसतो. पूजा ऑइलने मसाज करत असते. कसले भारी वाटतंय. असं रोज करत जा ना. सनी, आता तेवढंच राहिलंय. पुढे आंघोळ घालून दुपट्यात गुंडाळून लहान बाळासारखं झोपवते पूजा. सनी हसायला लागतो. काही पण म्हण, तुझ्या हातात जादू आहे. मसाज करते ना तर रिलॅक्स फील होतंय. सनी, हम्म. पूजा, मी पण मसाज देऊ असा तुला? सनी डोळे मिचकावत. हातावर थोडं तेल घेऊन तिच्या हाताला लावत. चला आंघोळीला उटणे लावून देते, मग करा. पूजा विषय बदलत. सनी पॅन्ट काढत असतो. आता तर खूपच लाज वाटत होती. अहो नका काढू, मी समोर आहे तरी निर्लज्जपणे. पूजा, मग काय झालं आणि असं कसं अंघोळ करणार? बरं मी शॉर्ट्स घालतो. सनी. पूजा लगेच पाठ करते. सनी चेंज करून बाथरूममध्ये जातो. पूजा उटणे घेऊन पाठोपाठ जाते. उटणे लावत असते. त्यात पण सनीची मस्ती चालू असते. तिच्या हातावर लाव किंवा पाठीवर, गालावर.
जो लावत असतो. उगाच त्रास देऊ नका. नाही, राहू दे, मी निघून जाते. पूजा चिडून जाणारच की सनी तिला जवळ ओढून पाठीमागून मिठीत घेतो. त्याचा तो थंड स्पर्श म्हणून जरा घाबरूनच डोळे मिटून घेतले होते. असं कसं जाऊ देईन? कानाजवळ बोलतच उटणं घेऊन हळूच तिच्या पोटाला लावतो. पूजा पटकन बाजूला होत असते तर तसेच जवळ ओढून शॉवर चालू करतो. पूजा त्याला ढकलते तसं सनी भिंतीवर आदळतो आणि पूजा पटकन दाराजवळ जाऊन मागे वळून वळून मात्र मिश्किलपणे हसत असते. पूजा थोडी भिजलेली. सनी जास्त वेळ नका लावू, लवकर या, मी कपडे काढून देते. पूजा बोलत बाहेर निघून जाते. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.